गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं, यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम्. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वरांचे, कवी वाल्मिका सारिखा मान्याईसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. गम पध नि ध नि ध प म ग रे सा. रामा हो जय रामा जय रामा, रामा हो जय रामा जय रामा, रामा हो जय रामा जय रामा. पतित पावना पूर्ण कामा, पतित पावना पूर्ण कामा, पतित पावना पूर्ण कामा, रामा हो जय रामा जय रामा, रामा हो जय रामा जय रामा. नाथा हो नाथा दीननाथा, नाथा हो नाथा दीननाथा, तुमचे चरणी राहो माथा, तुमचे चरणी राहो माथा, रामा हो जय रामा जय रामा, रामा हो जय रामा जय रामा, रामा हो जय रामा जय रामा. बंधू दीन बंधू दीन बंधू बंधू हो दीनबंधू दीनबंधू रामदास म्हणे करुणा सिंधू, रामदास म्हणे करुणा सिंधू. रामा हो जय रामा जय रामा, रामा हो जय रामा जय रामा, रामा हो जय रामा हो जय रामा हो जय रामा जय रामा. रामदास माऊली दया करी, रामदास माऊली, रामदास माऊली दया करी, रामदास माऊली. वत्सा लागी धेनु जैसी, वत्सा लागी धेनु जैसी, करी करुणा सावली गमाय माझी, करी करुणा सावली गमाय माझी, रामदास माऊली. रामदास माऊली दया करी, रामदास माऊली. मदंत पाहू नको त्वरित ये, मदंत पाहू नको त्वरित ये, ये उचलित पाऊली गमाय माझी, ये उचलित पाऊली गमाय माझी, रामदास माऊली. रामदास माऊली दया करी, रामदास माऊली. जय रामात्मज तनयावरी करी, जय रामात्मज तनयावरी करी, जय रामात्मज तनयावरी करी, जय रामात्मज तनयावरी करी, सुख कर खर सावली हो.
सुख कर कर सावली गमाय माझी रामदास माऊली. रामदास माऊली दया करी रामदास माऊली. रामदास माऊली दया करी रामदास हो, रामदास हो, रामदास माऊली. राम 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 सीताराम सीताराम. राम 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 राजा राम सीताराम. राम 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 राजा राम सीताराम. राम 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 राजा राम सीताराम. राम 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 राजा राम सीताराम. राम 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 राजा राम सीताराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, प्रभु रामचंद्र भगवान की, गोपाळ कृष्ण भगवान की जय. जय रघुवीर समर्थ. बोलू बोलू ऐसे बोल जेणे बोले विठ्ठल, बोलू ऐसे बोल जेणे बोले विठ्ठल. प्रेम सर्वांगाचे ठाई, प्रेम सर्वांगाचे ठाई, वाचे विठ्ठल रखुमाई, वाचे विठ्ठल रखुमाई. बोलू ऐसे बोल जेणे बोले विठ्ठल, बोलू ऐसे बोल जेणे बोले विठ्ठल. नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी. ऐसे बोल जेणे बोले विठ्ठल, बोलू ऐसे बोल जेणे बोले विठ्ठल बोल.
बरे होऊन परते घर, बरे होऊन परते घर, तेथ राहू निरंतर, तेथ राहू निरंतर, तेथ राहू निरंतर. ऐसे बोल जेणे बोले विठ्ठल डोल, बोलू ऐसे बोल जेणे बोले विठ्ठल डोल. सर्व सत्ता आली हाता, सर्व सत्ता आली हाता, नामयाचा खेचर दाता, नामयाचा खेचर दाता, नामयाचा खेचर दाता. बोलू ऐसे बोल जेणे बोले विठ्ठल डोल, बोलू ऐसे बोल जेणे बोले विठ्ठल डोल, जे विठ्ठल डोल जेणे बोले विठ्ठल डोल. प्रस्तुत प्राप्तप्रसंगी सेवेसाठी निवडलेला अभंग हा संत नामदेवांचा आहे. ते आपल्याला या अभंगातून हे सांगतात की आपण कसे बोल बोलले पाहिजे, तर बोलू ऐसे बोल जेणे बोले विठ्ठल डोल. आपण कैसे बोल बोलले पाहिजे, कैसे बोल बोलले पाहिजे, जेणे बोले विठ्ठल डोल, म्हणजे भगवंत सुद्धा डोलला पाहिजे असे बोल आपण बोलले पाहिजे. प्रत्यक्ष भगवंत, अहो तो भगवंत इतका निष्ठुर आहे, इतका निष्ठुर आहे की धर्मराज युधिष्ठिर जे आयुष्यभर केवळ सत्यच बोलले, पण केवळ अश्वत्थामा मेला हे अर्धसत्य बोलले म्हणून नरकाचं दर्शन घडवून आणलं. इतका निष्ठुर आहे तो भगवंत. तर तो भगवंतही आपल्या बोलांवर डोलला पाहिजे, इतके सुंदर आपले बोल असले पाहिजे. तर ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर आपल्या आरेत म्हणतात की गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे, हाची सुबोध गुरूंचा, भक्तीने रघुपती साळवावे. ते असं म्हणतात की आपण सदा गोड बोलावे. कसे बोलावे? गोड बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे. आपण नम्रपणाने सर्व लोकप्रिय व्हावे आणि भक्तीने रघुपती साळवावे. ह्या भक्तीने आपण रघुपती साळवावे असे ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर म्हणतात. आपण कसे बोलावे हो? तर मनुस्मृतीतील एक सुभाषित आहे. म्हणून काय म्हणतात? सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात न ब्रूयात सत्यमप्रियम.
सत्यं ब्रूयात प्रियं ब्रूयात न ब्रूयात सत्यमप्रियम प्रियंच नानृतं ब्रूयात एष धर्मो सनातनः. तर म्हणून असं म्हणतात की आपण कसं बोललं पाहिजे? सत्यं ब्रूयात म्हणजे कसं? सत्य बोललं पाहिजे. अजून प्रियं ब्रूयात, लोकांना आवडेल असं बोललं पाहिजे. पण लोकांना सत्य आहे पण लोकांना आवडत नाही असे बोल नाही बोलले पाहिजे. लोकांना आवडतं आणि सत्य नाही असेही बोल नाही बोलले पाहिजे. मग कसं बोललं पाहिजे? बोलू ऐसे बोल जेणे बोले विठ्ठल ढोल. भगवद्गीतेत सुद्धा सांगितलेलं आहे आपण कसं बोलावं. अनुद्वेगम करम वाक्यम सत्यम प्रियहितं च यत्, अनुद्वेगम करम वाक्यम सत्यम प्रियहितं च यत्, स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. म्हणजे भगवद्गीतेच्या एकाच श्लोकात आपल्याला आपण कसं बोलावं हे सांगितलेलं आहे. मग पूर्ण भगवद्गीता जर वाचली तर आपलं आयुष्य कसं वागावं हे त्या भगवद्गीतेत सांगितलेलं आहे. भगवद्गीता काय आहे हो? भगवद्गीता तुम्हाला माहिती असेल, आजकाल इलेक्ट्रॉनिक टॉय येतात, त्याच्यासोबत एक मॅन्युअल येते, मॅन्युअल येते बरोबर, त्याच्यावर लिहिलेलं असतं की आपण कसं बोलावं, त्या टॉयला कसं यूज करावं, ते त्या मॅन्युअलमध्ये लिहिलेलं असतं. तर ही भगवद्गीता काय आहे हो? ही भगवद्गीता मानव जन्माची मॅन्युअल आहे. ही भगवद्गीता मानव जन्माची मॅन्युअल आहे आणि आपण ते इलेक्ट्रॉनिक टॉय आहोत. तर भगवद्गीतेच्या एका श्लोकात भगवंतांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की आपण कसं बोलावं. उद्वेग म्हणजे दुःख, उद्वेग म्हणजे दुःख आणि अनुद्वेग म्हणजे सुख. तर आपण कसं बोलावं? सुख देणारं वाक्य बोलावं. अजून कसं? सत्य वाक्य बोलावं, दुसऱ्याचं हित व्हावं असं वाक्य बोलावं आणि दुसऱ्याचं हित व्हावं असं वाक्य बोलावं. आणि या सर्व सर्व ह्याचा स्वाध्याय म्हणजेच वाणीचे तप होय. भगवद्गीतेत सुद्धा सांगितलेले आहे कसे बोलावे. तर आता मला सांगा, आपण जर नम्र बोललो तर समोरचाही आपल्यास नम्रच बोलेल, बरोबर आहे की नाही? समर्थ रामदास स्वामी म्हणतात की पेरिले ते उगवते, पेरिले ते उगवते, बोलण्यासारखे उत्तर येते, बोलण्यासारखे उत्तर येते, मग कर्कश बोलावे ते काय निमित्त. समर्थ रामदास स्वामी म्हणतात की पेरले ते उगवते. तुम्ही पेरले गहू उगवले ज्वारी असं कधी झालंय का? नाही ना. पेरले गहू उगवले ज्वारी असं कधीच झालं नाही. मग जर तुम्ही बोलण्यासारखे उत्तर येते, जर तुम्ही नम्र बोललात तर समोरचा काही तुमच्याशी नम्रच बोलेल. आता एखादा जण आला आणि तुम्ही म्हणला त्याला, ए हे काम करतो का? तो करेल का ते काम? म्हणले जाय तिकडं, मी नसतो करत हे काम. मग तेच तुम्ही म्हणलात की ए हे काम करतो का रे, हे काम करतो का? तो म्हणेल अजून एखादं काम सांगा, ह्याच कामासाठी तर मी आलोय. बरोबर आहे की नाही? तर बोलण्यासारखेच उत्तर येत असते. म्हणून मग कर्कश बोलावे ते काय निमित्त? जर तुम्हाला वाटत असेल की समोरच्याने आपल्याला कर्कश बोलावे तर मग बोला कर्कश, मग काही नाही. जर तुम्हाला वाटत असेल समोरच्याने कर्कश बोलावे मग बोला कर्कश. तर पहिल्या चरणात संत नामदेव महाराज म्हणतात की बोलू ऐसे बोल जेणे बोले विठ्ठल डोल. आपल्याला असे बोल बोलायचे की जेणे विठ्ठल सुद्धा डोलला पाहिजे, प्रत्यक्ष भगवंत डोलले पाहिजे. मग असं बोलायला आपल्याकडे काय पाहिजे? तर दुसऱ्या चरणात संत नामदेव महाराज म्हणतात, प्रेम सर्वांगाचे ठाई वाचे विठ्ठल रखुमाई. म्हणजे जर तुमच्या सर्वांगाच्या ठाई प्रेम असेल, तुमच्या सर्वांगाच्या ठाई जर प्रेम असेल तर वाटेत विठ्ठल रुक्माई यायला काहीच हरकत नाही. वाटेत विठ्ठल रुक्माई जरूर येतील बरं का. पण त्यासाठी आधी काय पाहिजे हो? त्यासाठी काय पाहिजे? तर प्रेम सर्वांगाचे ठाई, आपल्या सर्वांगाचे ठाई प्रेम असले पाहिजे. आपल्या सर्वांगाच्या ठाई प्रेम असले पाहिजे. आपल्या इंद्रियांचा, कर्मेंद्रियांचा, सर्वांचा राजा जो आहे ना, तो कोण आहे हो? तर तो मन आहे. मन हा सर्वांचा राजा आहे. आता तुम्हीच सांगा बरं की ह्या शिबिराला यायचं, प्रशिक्षणाला यायचं, हे आधी तुमच्या पायात आलं की मनात आलं? पायात आलं की मनात आलं? मनात आलं ना. मनात आल्यावरच तुम्ही शिबिराला आलात ना. सर्व काही आधी मनात येते. तर आपल्याला असे बोल बोलायचे ते सुद्धा आधी मनातच आलं पाहिजे. सर्वांगाच्या ठाई प्रेम असले पाहिजे. मग हे सगळं काही मनातच आलं पाहिजे. तिसऱ्या चरणात नामदेव महाराज म्हणतात, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. आम्ही कीर्तनाच्या रंगात नाचू. अष्टांग सात्विक भाव जागृत झाल्यावर आम्ही कीर्तनात नाचू. आता बरेच जण असं म्हणतात की नामदेव महाराजांनी अभंगात सांगितलंय नाचू कीर्तनाचे रंगी, म्हणजे कीर्तनात नाचायचे. शब्दशः अर्थ नाही घ्यायचा. एक दृष्टांत सांगते. गंगूबाई आणि रंगूबाई दोन जीवलग मैत्रिणी असतात. गंगूबाई आणि रंगूबाई दोन जीवलग मैत्रिणी असतात. त्यांच्या घरात, हिच्या घरातला आवाज तिच्या घरात, सगळं कळत असते एकमेकींच्या घरात, देवाणघेवाण चालू असते. मग एकदा काय होतं, जवळच्या मंदिरात kirtan असते. मग कीर्तनाला ह्या दोघी जणी जातात, 3-3.5 तास बसतात बरं का, चांगलेच पाय आखडून जातात. घरी येतात. मग गंगूबाई घरी येते, आल्याबरोबर तिचा तिचा बिछाना टाकते आणि पडते. आणि रंगूबाईही येते, घरी येते आणि ती कीर्तनाला जाताना तिनं केळी खाल्लेली असते. काय खाल्लेली असते? केळी. आणि केळी खाऊन त्याचं जे साल असतं त्या आडबाजूला टाकावं की नाही, दिलं फेकून दारात, दारातच दिलं फेकून. म्हणून तर आपल्याला आपले मोठे सांगतात की कचरा कचरा कुंडीतच टाकावा. आता या रंगूबाईचं असं होतं की जाताना केळी खाते आणि केळी खाल्ल्यावर साल दारातच टाकते. येत आली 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 आणि केळीच्या सालावर घसरली आणि धपकन पडली. मग आपल्या जीवश्च कंठस्थ मैत्रिणीला आवाज देत ती म्हणली, गंगे अगं पडले ग मी. मग गंगूबाई म्हणते, हो अगं रंगे, मी सुद्धा पडले, आता मी खूप थकले, आता उद्या बोलू, आता मात्र मला झोपू दे. आता पडले. दोघींनी बरोबरच वाक्य बोलले ना, दोघींनीही तेच वाक्य बोलले, पण दोघींचा भाव वेगळा आहे. तसा संत नामदेवांनी नाचू कीर्तनाचे रंगी म्हणायचा भाव वेगळा आहे. त्यांचा अष्टांग सात्विक भाव जागृत झालेला आहे आणि तो अष्टांग सात्विक भाव जागृत होऊन ते बोलतात, नाचू कीर्तनाचे रंगी. आता कीर्तनात नृत्य कसं करायचंय? जानवाधारी नृत्य करायचंय. मग आता महाराज, हे जानवाधारी नृत्य काय असतो? काय असते जानवाधारी नृत्य? तर जानवाधारी नृत्य म्हणजे गुडघ्या खालचे जे पाय असतात ते नाचणं म्हणजेच जानवाधारी नृत्य आहे. कीर्तनात पावलं खेळतात त्याला जानवाधारी नृत्य म्हणतात. कीर्तनात टाळ वाजवत वाजवत पावलं खेळतात, तुम्हाला माहिती असेल, त्याला जानवाधारी नृत्य म्हणतात. मग नामदेव महाराज म्हणतात, नाचू कीर्तनाचे रंगी आणि ज्ञानदीप लावू जगी. हा जो जगात अंधार पसरलाय ना, हा जो जगात अंधार पसरलाय ना, तो अंधाराला मिटवण्यासाठी आम्ही कीर्तनात ज्ञानदीप लावू जगी. एकदा काय होतं, नारद ऋषी असतात, महर्षी नारद,
आपणास माहिती आहे ऋषी नारद. तर ते एकदा असंच भ्रमंती करत करत भगवान विष्णूंकडे जातात आणि म्हणतात, देवा मला तुला कधी कधी भेटायचं असतं, पण तू वैकुंठात नसतोस, मग मी का कुठं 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 फिरायचं, तू सांग तू कुठं असतोस? तर तेव्हा भगवंत खूप छान उत्तर देतात. भगवंत म्हणतात, नाहं वसामि वैकुंठे, नाहं वसामि वैकुंठे योगिनां हृदयानिरवो, योगिनां हृदयानिरवो, मद्भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारदा. म्हणजे भगवंत असं म्हणतात की नाहं वसामि वैकुंठे, मी वैकुंठात असेल असं नाही, योग्यांच्या हृदयात असेल असं पण नाही, मग मी कुठे असेल, कुठे असेल मी? तर मद्भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारदा, माझे भक्त जिथे गातात तिथे मी असतो. मग नामदेव महाराज कीर्तनात गातात, मग तिथे मात्र प्रत्यक्ष भगवंत येऊन नाचतात, हे आपणा सर्वांस माहिती आहे. म्हणल्यावर आता ह्या कीर्तनातून आपण हा जो जगात अंधार आहे ना तो मिटवू शकतो का? तर प्रत्यक्ष भगवंत असतात ना कीर्तनात, म्हणून आपण जो जगात अंधार पसरलेला आहे तो मिटवू शकतो. चौथ्या चरणात नामदेव महाराज असं म्हणतात की बरे होऊन परते घर तेथ राहू निरंतर. आता शास्त्राने चार वाणी सांगितल्या आहेत, परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी. त्यापैकी वैखरी ही वाणी वैकुंठाला जाईपर्यंत त्याला म्हणतात वैखरी वाणी. त्यानंतरच्या वैखरी वाणी मी बोलते आणि तुम्ही ऐकताय, ह्याला वैखरी वाणी म्हणतात. त्यानंतरची असते मध्यमा, त्यानंतरची असते मध्यमा. तर मध्यमा वाणीमध्ये मी बोलते आणि ते मात्र मला एकटीलाच ऐकू येते, मी बोलते ते मलाच ऐकू येते, ह्याला मध्यमा वाणी म्हणतात. पश्यंती वाणी, जो बोलतो त्याला ती जाणवते मात्र ऐकू येत नाही. जो बोलतो त्यालाच ऐकू येत नाही म्हणल्यावर ऐकणाऱ्याचा तर प्रश्नच नाही. मग त्याच्यानंतरची जी वाणी असते ती परावाणी असते. मग परावाणी बोलणारा नाही, बोलणाराही नाही, ऐकणाराही नाही. ही जी परावाणी असते ना, त्या परावाणीला जागृत करण्यासाठी काय करावं लागतं माहिती आहे? काय करावं लागतं? ब्रह्ममुहूर्तावर उठून पद्मासन घालून 16 वेळा ओंकार करावा लागतो, तेव्हा कुठेही परावाणी जागृत होते आणि मग अखंड चिंतन चालू राहते. पण आम्हाला 6, 6:30, 7 वाजताच उठवायचं म्हणलं ना, नाकी नऊ येते. ब्रह्ममुहूर्तावर उठवायचे लांबच राहिले. मग ही परावाणी नाही, परावाणी काय आपल्याला साध्य होत नाही. पण नामदेव महाराज काय म्हणतात माहितीये? बरे होऊन परते घर, बरे होऊन परते घर, तेथ राहू निरंतर. आता या परावाणीच्या पलीकडेही एक घर आहे. कोणतं घर होते? तर ती आहे समाधी अवस्था. तर त्या समाधी आम्ही तेथ राहू निरंतर. अखंड चिंतन हरीचे, त्या हरीचे अखंड चिंतन करीत आम्ही तेथ निरंतर राहू. निरंतर त्या समाधी अवस्थेत आम्ही निरंतर राहू आणि त्या अवस्थेतही आम्ही प्रभूचे नामचिंतन करू. शेवटच्या चरणात नामदेव महाराज म्हणतात, सर्व सत्ता आली हाता, नामयाचा खेचर दाता. असं शास्त्रात चार प्रकारचे पुरुषार्थ सांगितलेले आहेत.
कोणकोणते ते चार पुरुषार्थ? धर्म, अर्थ, काम, मोक्ष. तर आमचा धर्म काय आहे? आमचा धर्म काय आहे? बोलू ऐसे बोल जेणे बोले विठ्ठल डोल, हा आमचा धर्म आहे. आमचा अर्थ काय हो? आमचा अर्थ काय आहे? प्रेम सर्वांगाचे ठाई वाचे विठ्ठल रखुमाई. प्रेम सर्वांगाचे ठाई वाचे विठ्ठल रखुमाई, हा आमचा अर्थ आहे. आमचं काम काय? नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, हे आमचं काम आहे. आणि मग आमचा मोक्ष काय आहे? तर परेहून परते घर, ते थराहू निरंतर. आता परेहून परते घर, समाधी अवस्था, हाच आमचा मोक्ष आहे, हाच आमचा मोक्ष आहे. तर त्यानंतर नामदेव महाराज म्हणतात, ह्या सर्व सत्ता आल्या हाता, ह्या ज्या सर्व सत्ता आहे, हे चार पुरुषार्थ मला साध्य झाले. कुणामुळं? कुणामुळं साध्य झाले हे चार पुरुषार्थ मला? नामयाचा खेचर दाता. विसोबा खेचर म्हणजे नामदेवांचे सद्गुरू. तर माझ्या सद्गुरूंमुळे मला हे चार पुरुषार्थ साध्य झाले, असे नामदेव महाराज म्हणतात. बोलू ऐसे बोल, बोलू ऐसे बोल, जेणे बोले विठ्ठल, बोलू ऐसे बोल, जेणे बोले विठ्ठल, जेणे बोले विठ्ठल, जेणे बोले विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, गोपाळ कृष्ण भगवान की जय. जय जय रघुवीर समर्थ.